हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? जेवण झालंच असेल, कारण की बराच टाईम झालेला आहे, नाश्ता पाणी झालेलं असेल, आमचं बी झालं. तर भाऊ बहिणींनो, काय भाऊ बहिणींना उत्तर देऊ देऊ बाय तोंड दुखायची बारी आली भाऊ बहिणींना. काय करायचं आता? काय भाऊ बहिणींचं काय म्हणणं आहे माहिती आहे का? म्हणजे जे माझं मागले व्हिडिओ आहेत, जे माझं मागले व्हिडिओ आहेत का ना, ह्या व्हिडिओवरती मला बोलल्या जाते बरं का. पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणी, ते माझं मागले व्हिडिओ आहेत एक साधारणपणे 1 ते 1.5 वर्षापूर्वीचं. मग आता आपल्या जर कुणी लयच पातळी सोडून जर बोलत असेल तरी पण आपण त्यांचं ऐकूनच घ्यायचं, काय बोलायचंच नाही, काय एक शब्द पण नाही बोलायचं का आपण? बोललं पाहिजे ना. आणि आता तर काय झालंय माहिती आहे, आता नवीन ट्रेन आलेला आहे, आपल्याच नावाचा उल्लेख करून आपल्यालाच वाईट वक्त बोलायचं. तर आता माझ्यापर्यंत एक ठीक आहे, तुम्ही वयमान बघून सुद्धा बोलत नाही भाऊ बहिणींना. आता तुम्हाला सांगते, माझी आई काय आणि तुमची आई काय. आम्ही तुमच्या आयांना कधी, म्हणजे मी स्वतः होऊन तर तुम्हाला सांगते, मी कधी बोलली का तुमच्या आयांना? कधीच नाही ना. तुम्ही मला जे कमेंट करत असता का नाही, कधी मी तुमचा आई बाप कधी काढले का? म्हणजे आता रेलच्या ह्याला सांगते तुम्हाला, जे आता रेल ट्रेन जे माझं चालू आहे ना व्हिडिओचे, एक साधारणपणे 1-1.5 वर्षापूर्वीपासून मी बोलते का कोणाला? कोणी जरी मला घाण वाईट वाटतं जर कमेंट केलं तर मी तुम्हाला सांगते इग्नोर करते सगळ्या कमेंट, आणि मी माझा व्हिडिओ असेल ही मी बनवत राहत असते. तरी पण काय अशा भाऊ बहिणीला एवढा प्रॉब्लेम आहे ना, ती एवढा प्रॉब्लेम नका होऊ देऊ रे. एखादा गरीब माणूस जगतोय, जगू द्या ना, काय अडचण आहे तुम्हाला? नाही तुम्हाला व्हिडिओ आवडत भाऊ बहिणींना नका बघत जा, पण वाईट वाईट वक्त बोलून तुम्हाला काय भेटतं सांगा बरं तुम्ही. तर मी आता बोलते कोणाविषयी? माझ्या आईविषयी. आता तुम्हाला सांगते, माझी आई व्हिडिओ बनवत असती, अरे तिला नाही काम होत, तिला 550 दुखणी आहेत मागं, तुम्हाला माहिती आहे का ती? हां, दिली कशी तरी तिला आयडी ओपन करून 4 व्हिडिओ बनवून जर तिचं पोट भरत असेल तर काय तुमच्या पोटात दुखत असतं? तुम्ही जी शांताबाई शांताबाई जे तुम्ही लावून धरलंय ना, तुम्ही बोलत असता, अरे ती सध्याची ती परिस्थिती अशी आहे ना, ही तुम्ही नाही समजू शकत. ती तुम्हाला सांगते व्हिडिओच्या माध्यमामधून ती तुम्हाला चांगली शकते, पण तिच्या शरीरामध्ये काय दुखणं आहे काय दुखणं नाही, ती रोज कुठल्या ह्यानं झुंजत असते ती तिच्या तिलाच माहिती आहे ना. हा शांताबाई अशी, आणि तुम्ही पार लिमिट पार करून बोलताय भाऊ बहिणींनो. आता कुत्री कुत्री, अरे तुम्हाला सांगते, तुमच्या आयांना आम्ही बोलू शकतो का? नाहीच बोलू शकत ना. अरे आईचा दर्जा ही लय मोठा असता, तर तुम्ही काय मला सांगतात, काय काय भाऊ बहीण काय सांगतात की तू घरच्यांची इज्जत काढली, तू तुझ्या आईला बोललीस, तू तुझ्या आईला शिवीगाळ केली, असं झालं तसं झालं. हा ठीक आहे, मी मान्यता करू शकते ह्या गोष्टींना, कारण की गेल्या एक 1.5 वर्षापूर्वी आहे ना, होतं जरा डोकं टेन्शनमध्ये, काय गोष्टी अशा घडल्या म्हणून जी माझ्या तोंडातून होतं ती मी बोलून गेली. मग तुम्ही त्याच गोष्टीला लावून धरून तुम्ही सारखं टॉर्चर करणार आहे का त्या गोष्टीला? आई लेकरांना बोलू शकते, लेकरं आईला बोलू शकतात, पण हे अनेक लोक जे बोलतात का नाही, हे अनेक लोकांना सुद्धा काय आहे ते, ह्याचं पण तुम्ही भान ठेवा जरा.
आता काल मला कमेंट आली, तुम्हाला सांगते काय की योग्य तू तिकडं काही पण कर पण त्या कुत्रीच्या दारात जाऊ नको. अरे कुत्री नाहीये ती, माझी आई आहे. मला जन्म दिलाय तिने 9 महिने 9 दिवस वागवून पोटात. राहिला विषय, प्रत्येक मुलं आहेत ना आपल्या आईवरती आहे ना राग काढू शकतात, आई आपल्या मुलावरून ते राग काढू शकते. असं आता आपण बोलायली गोष्ट जाऊ द्या, पण अजून जर तिसरं बाहेरचा माणूस जर आपल्या आईला बोलत असेल तर आपल्याला राग येणार नाही का ह्या गोष्टींचा? येणारच ना. तिच्या आयडीवरती जाऊनही तिला काही पण कमेंट करतात. सध्याची परिस्थिती जी ती स्थिती नाही आहे तिची समजून घेण्याची किंवा ऐकून घेण्याची, पण तिला भरपूर असं तिच्या घरचं पण लय प्रॉब्लेम आहे. त्या प्रॉब्लेममुळे तुम्हाला सांगते शुगर बीपी एवढा वाढतोय ना ते तुम्हाला सांगू शकत नाही मी. जरा चार गोष्टी समजून घेत जा. तुम्हाला वाईट बोलून तुम्हाला भेटतं काय? तुम्ही फक्त एखाद्या माणसाला वाईट बोलून तुमचा आनंद व्यक्त करताय का? तुम्हाला आनंद होतो का एखाद्याला वाईट बोलून? लय आनंद भेटतो का तुम्हाला? लय खुशी तुम्हाला होते का? आणि असं जर मी बोलायला लागले, हे माझं व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ तर मी बनवतच राहणार आहे सोशल मीडियावरती, कारण की ती माझ्या चार पैशाची कमाई मी करतच राहणार आहे. मला कितीही टॉर्चर करायचा प्रयत्न केला किंवा मला कितीही मागं खेचण्याचा प्रयत्न केला तर मी माझा व्हिडिओ बनवतच राहणार आहे. काही लोकांना असं वाटत असेल की आपण जर त्रास दिला तर आयडिया बंद करते आणि व्हिडिओ बनवणार नाही, तर ही तुमची गलतफहमी आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या भरमामध्ये तुम्ही तुमचं जीवन काढून तुम्हाला सांगते मला कमेंट करताय ना, ही तुमची चुकी आहे. कारण की मला माहिती आहे ना मोरचं, मी जर व्हिडिओ बंद केला ना तर मला चार पैशाचा आधार कुठंच नाही. मी आज तुमचं एवढं कुत्र्यावाने बोलून घेते, कशासाठी घेते? कारण की मी माझं फक्त माझ्या जे माझं काम आहे सोशल मीडियावरती ती मी काम करत राहते. आणि एखादा माणूस आहे ना ती सरळ पद्धतीने तुम्हाला सांगते जे ते काम करतोय ना, न कुणाच्या आधी न कुणाच्या मध्ये ते त्याचं काम करत राहतोय ना, त्याला मागं खेचणारे लय लोक असतात. मला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. मला जे काय आता तुम्हाला सांगते, माझ्या परवाच्याच व्हिडिओला आहे का नाही, पर पातळी सोडून मला बोलल्या गेलं, ती पण आमच्याच नावाचा उल्लेख करून आम्हालाच तुम्ही वाईट वक्त बोलताय भावा बहिणींनो. तुम्ही पण जरा विचार करा ना, काय भेटतं तुम्हाला? अरे मी म्हणते चला तुम्ही बाहेरचं नसत्याल, आमच्या घरातले असतील किंवा नातलक असतील किंवा आमच्यावर लय जळणारे असतील, ते त्यांचा राग व्यक्त करतात, पण तुम्हाला ह्याच्यातून भेटतं काय? काय भेटतं तुम्हाला सांगा? अरे आम्ही व्हिडिओ बनवतोय, आम्हाला चार पैसे ते युट्यूब देतंय 2 महिन्यातनं 3 महिन्यात, तुम्ही वाईट वक्त कमेंट करून तुम्हाला युट्यूब पैसे देतंय का? एवढंच की तुम्ही बददुवा घेताय.
मम्मी, तुम्ही पोरं बिलकुलच मारत होती, बिलकुल.
आता आपल्यापर्यंत ठीक आहे, तुम्ही वयमान बघून तुम्ही का मायरे बी शाळेत आली, मायरूला मी आता आणायला चाललेली होती, पण मायरो लवकर आली 12:45 वाजताच.
त्यांना सांगितलं फक्त मारत होती तर त्यांनी अशी मारायला लागली, पळायला लागली, मारायला लागली, पळायला लागली.
तुम्ही वयस्कर महिलेला म्हणजे वयस्कर बाईला तुम्ही बोलताय. अरे आपल्या महाराष्ट्रामध्ये आईला ह्याला पर स्त्रियांना भरपूर असं दर्जा दिला जातो, पण इथं नाही.
मगच काय मला उड्या मारली उडी.
एखादी मायरो गप, मायरो शांत बस. एखादी स्त्री तर तुम्हाला सांगते जीवनात पुढे जायचा प्रयत्न कसा, तिला मागं कसं खेचायचं आणि तिला वाईट म्हणजे तिच्यावरती बोट उचलायचं आणि बोट उचलल्यानंतर आहे ना ती आपोआप आपोआप माघार घेते.
मला पाणी दे की प्यायला. मला ते पाणी प्यायला.
असं काय लोकांचा विचार असतात.
पाणी पी जरा पाणी
आता तुम्हाला सांगते, मला आता मी जे बोलते ना, आता हे मी मी माझं तुम्हाला सांगते, तुमच्या कमेंट जरा तुम्ही तुमचं मुद्दा मांडत असता, जे योग्य नाही वाटत त्याच्यावरती आपण बोलत असतो भावा बहिणीनो.
येतो टी शर्ट उद्या शाळेला जायला कपडे
आणि मी जर असं बोलायला गेलं तर मला काय म्हणणार माहितीये का, तू तुझे व्हिडिओचं काही समजत नाही, तू असे व्हिडिओ बनवते, तू तसे व्हिडिओ बनवते, तू एका व्हिडिओमध्ये इज्जत काढती, तू एका व्हिडिओमध्ये आईला बोलती, तू एका व्हिडिओमध्ये शिव्या देती, तू परत असं दाखवते की मी लय चांगली आहे ही दाखवून देण्याचा प्रयत्न करते. तर मी लय चांगली आहे ही दाखवून देण्याचा प्रयत्न करत नाही, मी लय वाईट आहे ही दाखवून देण्याचा प्रयत्न करत नाही. मी म्हणत नाही की मी शिव्या दिल्या नाही त्या, मी ही पण म्हणत नाही की मी माझ्या घरच्यांची भांडणं बिंडणं काय सांगितलं नाही ती. असं युट्यूबवर जेवढी युट्यूबवरती व्हिडिओ बनवतात का नाही, असा कुठलाही युट्यूबर नाही की त्यानं त्याचं घरचं प्रॉब्लेम जे असतात ते त्यांनी सांगितलेलं नाही. जगाच्या आखरीत तुम्हाला सांगते, आम्हीच एकमेव असं युट्यूबर नाहीत की ते आमचे जे प्रॉब्लेम आहेत ते आम्ही तुम्हाला सांगत असतो भाऊ बहिणींनो. असे भरपूर असे युट्यूबर आहेत ज्या त्याचा प्रॉब्लेम आहे ते ज्या त्या पद्धतीने जी ती व्यक्त करत असतं. माझा विषय काय माहितीये का, मी व्हिडिओ बनवते ना, मला तर वाईट वाटतं बोलतात, आपण सहन करू शकतो. आता माझी आई तुम्हाला सांगते, बीपीचं पेशंट आहे, शुगरचं पेशंट आहे, तिला टेन्शनचं पेशंट आहे, तिला नाही सहन होत काही गोष्टी. मग एखाद्याला वयस्कर माणसाला त्रास देऊन काय भेटतो बरं नेमकं? हा, सध्याची आमची अशी परिस्थिती आहे की तुम्हाला सांगू पण शकत नाही. ती सकाळपासून तुम्हाला सांगते, एकतर मायापाशी रडती, तिचा हात पायात नुसत्या मुंग्या उठल्यात मुंग्या. तिला मला डॉक्टरकडे घेऊन जायचं इंदापूरला, पण आव्या कामाला गेलेला, आव्याच्या गाडीचा हप्ता आलेला आहे 2 तारखेला. तर आव्या म्हणला की आका मी 12 वाजता येणार आहे. राजू पण कामाला गेलेला आहे, त्यामुळे राजू पण नाही आवी आईला दवाखान्यात घेऊन जायला, त्यामुळे मी एकटी पण काय करू शकत नाही. गरवार सरवार ती पिंकी पिंकी तरी काय करणार आहे, पिंकीला काय गाडी का बिडी चालवायला येते. मग आता मला मस्त गाडी चालवायला येते, पण आईला येते चक्कर, तर ती झोपलेली आहे, चक्कर येते, म्हणून आम्हाला जायचं तिला घेऊन, कारण सरकारी दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट. मायराव तुला गप म्हणलं मी बाळा, सरकारी दवाखान्यामध्ये तिचं ट्रीटमेंट आहे, पण ती ट्रीटमेंट काही व्यवस्थित पद्धतीनं घेतल्या जाई नाही, त्यामुळे तिची जी तिला जी प्रॉब्लेम आहे ना, ही प्रॉब्लेम तिचा राही नाही, त्यामुळे आता तिला खाजगी दवाखान्यात घेऊन जायचंय भाऊ बहिणीनं इंदापूरला. पण आता इंदापूरला गाडी चालवणं जर चांगला ड्रायव्हर पाहिजे, ते आवी गेलेला आहे आता कामावर, तर 12 वाजता इथून म्हणलेलं, पण ते काय अजून आलेलं नाही. तर आम्हाला एका एकातनं उलगडा करायचा ही पडल्या राहिला. सोशल मीडियावर आम्हाला हातभार होतोय बाबांनो, दवाखान्याला होतोय, खायला पिला होतोय, आमचा आम्ही जगतोय खातोय. आणि राहिला विषय माझा प्रवचन द्यायचा, मी काय प्रवचन देत नाही किंवा मी काय भाषण देत नाही किंवा काहीच नाही. जी माझा व्हिडिओ आहे ही व्हिडिओ मी बनवते.
पडलं ना घरी?
ही माझं काम आहे, जी माझं काम आहे ना ही मी काम करते भाऊ बहिणींना. काय झालं?
खुर्चीवर पडली असती मी बी.
तर चला आता जायचं आईला घेऊन. आणि फक्त माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही वयस्कर माणसाला बोलताय ना जरा विचार करून बोलत जावा. तुमच्या बी घरी सगळे आहे, ती आई आहे, बहीण आहे, बरोबर. आता माझ्यासारखे आता हो का जाऊ दे, आपण काय सहन करू शकतो. मला तर वाईट बोलणार आहे ती मी जरी म्हणलं ना की तुम्ही मला वाईट बोलू नका तर काय ती वाईट बोलायचं राहणार आहेत का नाही तीच राहणार. अगं इकडं आई झोपलेलं आहे, जायचंय तिला दवाखान्यात घेऊन. माहेरीनं पाडली असते आता पिंकीला, ते बी पडले असते, शाळेत आली आताच.